वर्षाच्या लढाईचा आज अत्यंत महत्त्वपूर्ण टप्पा. मराठ्यांच्या हृदयातील काळीज, मराठ्यांचे डाण्या वाघ, संघर्ष योद्धा मनोजी जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली गेल्या 5 दिवसापासून मुंबई या ठिकाणी सुरू असलेलं आमरण उपोषण आणि खरं तर प्रथमतः त्याला पाठिंबा देणाऱ्या राज्यातल्या आणि विशेषतः खेड तालुक्यातल्या सर्व तमाम मराठा बांधवांचं मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो की पाटील आपल्या तालुक्यातनं गेले, त्यांचं स्वागत या तालुक्याच्या अक्षरशः पेठपासून आपली जेव्हा हद्द चालू होते, आपल्या हद्दीपासून सावरदरीच्या बाँड्रीपर्यंत, म्हणजे आपण पलीकडं आंबेगाव या मावळ तालुक्याच्या सीमेपर्यंत प्रत्येक गावाने मोठ्या लाखोच्या संख्येने पाटलांचं स्वागत मुंबईला जाताना केलं. आपले असंख्य बांधव मुंबईला होते. जेवणाची कमतरता पडल्यानंतर देखील आपल्या तालुक्यातलं लाखभर लोकांचं जेवण त्या ठिकाणी पाठवण्यात आलं, शिधा पाठवण्यात आला. त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि या लढाईचा अत्यंत मोठा टप्पा आज यशस्वी झाला. आज मराठ्यांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य आहे, प्रत्येक जणांच्या मनात एक वेगळा आनंद आहे की गनिमी काव्याने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याच्या रूपानं पाटलांनी प्रत्येक टप्प्यावरती एक वेगळा नवीन डाव टाकत आपल्या पदरी एक वेगवेगळं यश प्रत्येक आंदोलनाच्या टप्प्यामध्ये घेतलं. आणि आज पहिल्या टप्प्यामध्ये 58 लाख नोंदी शोधून काढण्याचं काम पाटलांनी या सरकारकडून करून घेतलं. त्या माध्यमातून जवळपास 3 कोटी मराठा बांधव हे ओबीसीमध्ये समाविष्ट झाले. आणि आता नव्याने आज जो GR हैदराबादचा गॅजेट जो काढण्यात आलं, त्या माध्यमातून मराठवाड्यातील संपूर्ण मराठा समाज हा मराठा म्हणून त्या ठिकाणी.